नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत असा. हे बघा कसो पाऊस लागता बघा, सगळीकडे पाऊस चालू असा. हयो जोरदार पावसान हजेरी लावलेली असा. त्याच्यामुळे आज आम्ही पाठीमागे जरा शेवये बनवची रेसिपी चालू असा. ही बघा शेवयाची तयारी चालू असा. पीठ वगैरे जरा घट्ट करता आई ढवळता, त्याचे गोळे करून ते पाणी तापत ठेवलेला असा. पाणी गरम झाल्यावर उकळाक लागल्यावर शेवग्याचे गोळे करून उकळून घ्यायचे. हे बघा गोळे करून उकळत्या पाण्यात सोडतात, जरा नरम होत ते. जोरदार तयारी सुरू आहे शेवयाची. येवा मंडळी शेवये खाऊ. दहा पंधरा गोळे होतले एवढा पीठ असा. हे बघा, आणि हे थोड्या वेळानंतर उकळून गरम करून झाल्यानंतर शेवग्यात घालून प्रेस करून खाली केळीच्या सोपात शेवये घेवचे लागतात. प्रेस करूक जरा हार्ड होता, जोर लावचो लागता. हे बघा अशा प्रकारे असे शेवये काढून घ्यायचे. दहा पंधरा गोळ्यांचे शेवये काढून घेतल्यानंतर हे बघा आणि गोड रस तयार केलेलो जाता, त्याची तयारी सुरू आहे गोड रसाची. दोन चार नारळ फोडून ते किसून त्याचो गोड रस केलो जाता. हे एवढे शेवगे काढलेले असो आम्ही शेवये. हे बघा सगळा नारळ फोडून किसून घेतलेला. किसून घेऊन हडे तोपर्यंत बाकीची तयारी, काय सामान लागता काय नाही, गूळ हळद वगैरे, पाणी गरम करून थोडा, अशी सगळी तयारी चाललेली आहे. आम्ही आमची तयारी करता. खोबरा किसून झालेला, आता रस काढूक सुरुवात. हो बघा <clears throat> मिक्सराक लावून बाकीचो रस काढून घेता आई. हे बघा अशा प्रकारे तो रस असता, तो सगळं पिळून घेवचो लागता. मागीर चाळणीन तेका गाळून घ्यायचो. त्याच्यात हळद, मीठ, गूळ तो ऑलरेडी हा. गोड रस आणि शेवये मस्तच. हे बघा काय काय घालतात.
मस्तपैकी रस आता गाळून घेता आई. हो बघा, रस तयार झालेलो, गोड रस सगळं गाळून घेतल्यान. आणि मंडळी, हे शेवये आणि रस खावक जी मजा येता ना घरात मस्त. ह्यो आमचो गोड रस तयार झालेलो हा आणि हडे शेवये असत. चला मंडळी, या तुम्ही पण खाव. तयार सगळा झालेला असा. आम्ही पण आता खाऊन घेतो. वर्षातना एकदा कधीतरी मस्त. राम राम मंडळी.